कोणीच आहे ते पाहून मग पिन नंबर त्याला मारणं आवश्यक आहे. This is very clear. आता दुसरं जे आहे ते पिन नंबरचं क्लिअर झालं. पिन नंबरमध्ये काही.
आज आपल्या मराठवाडा पश्चिम महाराष्ट्रामध्ये जी पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे, जी नैसर्गिक आपत्ती आपल्या सर्वांवर उद्भवलेली आहे, म्हणजे शेतकऱ्याच्या तोंडात आलेला जो घास जे निसर्गाने हिरावून घेतलेला आहे, त्यासाठी एक छोटंसं मदतीचा हात आज आमचे जे आर ग्रुपचे पूर्ण जे आर इलेक्ट्रिकल कंपनीचे ग्रुपचे पूर्ण सर्वे नसीरभाई शेख आणि इतर ग्रुप मंडळींनी 1,51,000चा चेक जे आहे मुख्यमंत्री सहायता निधी याच्यामध्ये मान्य तहसीलदार साहेब यांच्याकडे सुपूर्त केलेला आहे. असाच मदतीचा हात सर्वांनी, ज्या लोकांची परिस्थिती आहे त्या लोकांनी असाच मदतीचा हात जर पुढं केला तर आज ज्या लोकांचे हाल चालू आहे, ज्यांना खाण्यापिण्याची व्यवस्था नाही, ज्या लोकांच्या घरामध्ये पूर्ण पाणी आहे, त्यांची जी एवढी बिकटची अवस्था निर्माण झालेली आहे त्यांच्यासाठी फारच मदत होणार आहे. म्हणून मी सर्वांना म्हणजे ज्या लोकांची ऐपत आहे त्या लोकांना आवाहन करतो की त्यांनी मदतीचा हात पुढं घ्यावा आणि अशाच प्रकारे पूरग्रस्तांना मदत करावी आणि त्यांची <clears throat> त्यांचं जीवन जे ते सुखी करण्याचा प्रयत्न करावा. धन्यवाद.